तर तुम्ही बघू शकता, या गाईला लंपी नावाचा डिसीज झाला आहे.
रामराम मित्रांनो, हे औषध लंपीचं आपण ज्या गायांना लंपी झालेलं आहे त्या गायांना हे औषध देतोय. या औषधाचे फायदे असे आहे, लंपीमध्ये गायांचं दूध कमी होतं आणि त्यांची इम्युनिटी सिस्टीम पण खूप खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी होऊन जाते आणि ती इम्युनिटी सिस्टीम आणि दूध वाढवायचं काम हे औषध करतं. या औषधामुळं लंपीमध्ये जी इम्युनिटी सिस्टीम त्यांना लागते लंपीची फाईट करायला, ती इम्युनिटी सिस्टीम हे औषध वाढवून देतं गायांची, प्लस दूधसुद्धा वाढवतं. तर आपण आता आज इथे जेवढ्या पण गायांना लंपी झालेलं आहे तेवढ्या गायांना हे औषध देतोय आणि आजपासून आपण सुरू केलेलं आहे. ते औषध आहे लंपीचे. आपण हे दररोज सकाळी 5 थेंब, संध्याकाळी 5 थेंब असे प्रत्येक ज्या ज्या गायांना लंपी झालेल्या त्या गायांना आपण हे देणार आहे आणि हे गुळाच्या खड्यावरती 5-5 थेंब टाकून द्यायचे.
गोविंद दादा, आपण हे काय करतोय आज?
आता आपण जे ज्यांना लंपी झालेलं आहे ज्या गायींना, त्या गायींसाठी आपण आता गुळ जमा करतोय. आता या गुळावर आपण हे होमिओपॅथीचे मेडिसिन एकत्र करून जे औषध तयार केलेलं आहे त्या औषधाने त्यांना देणार आपण.
हां हां
आता इथून पुढे आपण 3-4 दिवस कंटिन्यू देणार आहे, ज्यामध्ये आता जे लंपी झालेले तुम्ही व्हिडिओमध्ये आधी पाहिले असतील, ते जनावर जोपर्यंत नीट होत नाही तोपर्यंत आपण त्यांना सकाळ संध्याकाळ हे देणार.
अच्छा.
आणि मेन म्हणजे हे औषध गुळाच्या खड्यावरती फक्त आणि फक्त 4 ते 5 थेंब टाकायचं, तेवढे ते सफिशियंट होऊन जातं आणि सकाळी एकदा संध्याकाळी एकदा असे 2 टाईम त्यांना खाऊ घालायचं.